इतना सन्नाटा क्यों है भाई?
अरे तुषार, काय झालं? इतकं शांत शांत काय?
लगता है बर्फ पड़ने वाली है.
यावेळेस गरबा वगैरे खेळायला गेला नाही?
कसला गरबा यार, इथं सर्वांच्या एंट्री तिकीट खूप महाग आहे. आता गरबा खेळायची इच्छाच नाही होत आहे माझी.
गरबाच खेळायचा आहे ना?
हो.
चल मग.
कुठे पण?
चालता.
बापरे, इतकी गर्दी! कुठे आलो आपण?
हा आहे राजे गरबा उत्सव. आपल्या या गरबा उत्सव कार्यक्रमाचे आयोजक आशिष भाऊ खुटसंगे आणि गौरीशंकर भाऊ खुराणा.
10 ऑक्टोबर 2024ला सायंकाळी शेतकरी लॉन, वणी येथे अवश्य या.
शेतकरी लॉन, वणी येथे मी तुम्हाला सगळ्यांना भेटायला येणार आहे.
नमस्कार वणीकर, कसे आहात तुम्ही? आणि मी येतो तुमच्या वणीमध्ये 4 तारखेला, म्हणजे 4 ऑक्टोबरला संध्याकाळी 7 वाजता शेतकरी लॉन इथं.
राजे गरबा उत्सव मंडळ आपल्या सर्वांसाठी, आपल्या सर्व स्पर्धकांसाठी घेऊन आल्या अगदी निशुल्क प्रवेश. दररोजच्या आकर्षक बक्षिसांमध्ये वॉच, ट्रॉफी, डिनर सेट आणि सिल्वर कॉईन. यासोबतच आकर्षक बक्षिसांमध्ये टीव्ही, वॉशिंग मशीन, मिक्सर आणि सायकल जिंकण्याची सुवर्ण संधी. एवढेच नव्हे तर आपल्या सर्व ताईंना दररोज एक पैठणी जिंकण्याची सुवर्ण संधी. ही स्कूटी सुद्धा मिळणार आहे.
काय बोलताय?
ही स्कूटी सुद्धा मिळणार आहे. सर्व स्पर्धकांना आपल्याकडे जेवणाची व्यवस्था सुद्धा केलेली आहे.
मित्रांनो, मी तर चाललो गरबा खेळायला, तुम्ही कधी याल?
सर्व वणीकरांनो, या आणि या सुवर्ण संधीचा
लाभ घ्या.